आसूद गावाच्या शिरपेचात मानाचा तुरा, कोतवाल विकास गुरव यांना जिल्हाधिकारी कार्यालयात बढती. तलाठी सजा आसूद येथे कोतवालपदी काम करणारे विकास गुरव यांची जिल्हाधिकारी रत्नागिरी कार्यालयात आस्थापना शाखा येथे शिपाई पदावर बढती मिळाली आहे. त्यांच्यासह दापोली तालुक्यातील अन्य चार कोतवालांची देखील बढती झाली आहे. विकास गुरव यांच्यासह रवींद्र राणे वेळवी यांची प्रांत कार्यालय येथे बढती झाली आहे, तर संदेश जाधव आणि मुकेश गायकर यांची जिल्हाधिकारी कार्यालय येथे शिपाईपदी नियुक्ती झाली आहे, तर प्रवीण कांबळे यांची प्रांत कार्यालय चिपळूण येथे नियुक्ती झाली आहे. विकास गुरव यांची सन 2005मध्ये तलाठी सजा आसूद येथे कोतवालपदी नियुक्ती झाली. कोतवाल म्हणून त्यांनी 19 वर्ष चांगल्या रीतीने काम पाहिले. महसूल खात्यातील अतिशय दांडगा अनुभव असल्यामुळे विकास गुरव यांची जिल्हाधिकारी रत्नागिरी येथे आस्थापना विभागात शिपाई म्हणून बढती झाली आहे. त्यामुळे त्यांच्यावर अभिनंदन व कौतुकाचा शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आसूद गावातील विकास गुरव ही पहिलीच अशी व्यक्ती आहे की त्यांची जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत बढती झाली आहे. त्यामुळे आसूद गावाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. आसूद गावचे पोलीस पाटील विक्रांत बिवलकर तसंच गावातील प्रतिष्ठित नागरिक शैलेश बांद्रे यांनी सदिच्छा भेट घेऊन गुरव यांना शुभेच्छा दिल्या. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.